Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं लेदर बॉल टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन आणि पुण्याच्या सेंट्रल जीएसटी संघांनी विजय मिळवला. तर आजच्या सामन्यात जळगावच्या जैन इरिगेशन आणि पुनीत बालन केदार जाधव क्रिकेट अकॅडमी संघांनी प्रतिस्पर्धी संघांवर मात केली.
Kolhapur आतील पॅकर्स क्रिकेट क्लबच्या वतीनं शास्त्रीनगर मैदानावर टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस मार्चला पुण्याच्या सेंट्रल जीएसटी संघ आणि पुनीत बालन केदार जाधव संघात सामना झाला. पुण्याच्या सेंट्रल जीएसटी संघानं प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात आठ बाद एकशे अठ्ठावन्न धावा केल्या, तर पुनीत बालन केदार जाधव क्रिकेट अकॅडमी संघाला सर्व गडी गमावत केवळ एक्क्याऐंशी धावा करता आल्या. त्यामुळं त्यांना हा सामना गमवावा लागला. दुसरा सामना मुंबईच्या पयाडे क्रिकेट अकॅडमी विरुद्ध Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशन संघात झाला. केडीसीए संघानं वीस षटकात सात बाद एकशे अठ्ठ्याहत्तर धावा केल्या. महाराष्ट्र संघातील रणजीपटू रणजित निकमनं बावीस चेंडूत चव्वेचाळीस धावा खेचल्या, तर सी के नायडू संघाचा खेळाडू अनिकेत नलावडेनं पंचवीस चेंडूत बत्तीस धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या पयाडे मुंबई संघाला हे आव्हान पेलवलं नाही. त्यांचा संघ अवघ्या सत्त्याण्णव धावात गारठला. त्यामुळे Kolhapur जिल्हा संघानं एक्क्याऐंशी धावांनी एकतर्फी विजय मिळवला. आज दिवसभरात दोन सामने झाले. पयाडे संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. जळगावच्या जैन इरिगेशन संघानं प्रथम फलंदाजी करताना अठरा षटकांमध्ये नऊ बाद एकशे चव्वेचाळीस धावा केल्या. मुंबईच्या पयाडे स्पोर्ट्स संघावर त्यांनी सहज मात केली. सायंकाळच्या सत्रात Kolhapur च्या लॉंग लाईफ आणि पुण्याच्या पुनीत बालन केदार जाधव क्रिकेट अकादमीत सामना झाला. पुनीत बालन संघानं वीस षटकात सहा बाद एकशे पन्नास धावा केल्या, तर Kolhapur च्या लॉंग लाईफ संघानं वीस षटकात नऊ बाद एकशे अठ्ठावीस धावा केल्या. त्यामुळे पुनीत बालन संघानं हा सामना जिंकला.